धनगर समाजाची एस टी ची आरक्षणाची पूर्तता होण्यासाठी पंढरपूर येथे गेले आज बारा दिवस आमचे सात योद्धे सा, योद्धे सहा आमर उपोषणासाठी पंढरपूर येथे बसले आहेत आणि या योद्ध्यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी आज आमच्या भटुमरे गावातील सर्व धनगर समाज बांधव आपले सर्व मतभेद विसरून सगळेजण एकत्र येऊन भोटुंबरे ते पंढरपूर अशी बाईक रॅली या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि या आरक्षणाच्या संदर्भात शासनाला आमची विनंती आहे की आमचे दिवस बिगर अन्नपानाचे उपाशी तापाशी आरक्षणासाठी या ठिकाणी बसले आहेत तरी शासनाने लवकरात लवकर जे या ठिकाणी त्याचं कमिटी कोर कमिटी असते त्या कमिटीने जे आश्वासन दिलंय आठ दिवसामध्ये धनगर समाजाला एसटीच्या दाखल्याच्या आरक्षणा संदर्भात चार आम्ही काढू असं जे काय आश्वासन दिलंय त्या आश्वासनाची पूर्तता या दोन तीन दिवसामध्ये लवकरात लवकर करावी अन्यथा सर्वजण इथं शांततेच्या मार्गाने काढत आहोत इथून पुढे जर शासनानं अंमलबजावणी केली नाही तर निश्चितपणानं धनगर समाज पूर्ण महाराष्ट्रामध्ये उग्र स्वरूपाचं आंदोलन करेल आणि याची दखल शासनानं याचे परिणाम शासनानं भोगावं लागतील आणि आगामी विधानसभा असतील या विधानसभेमध्ये सुद्धा या विधुष जे शासन आहे या शासनाला या ठिकाणी निश्चितपणाने त्याचे परिणाम भोगावे लागतील म्हणून शासनानं दोन चार दिवसामध्ये धनगर समाजाच्या जा आरक्षणाचा जार काढावा अशी या शासनाला विनंती करून आता आम्ही पटोपटुंबरे ते पंढरपूर बाईक रॅली काढत आहेत धन्यवाद